नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आले अंबरनाथमध्ये गणपतीच्या कारणास्तव आणि मी आले कुलकर्णी वाड्यात. आणि हा कुलकर्णी वाडा कोणाचा आहे? अर्थात अभिनेता niranjan kulkarni याचा. निरंजन, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
तुमच्या सगळ्यांचं कुलकर्ण्यांच्या घरात स्वागत आहे.
येस, आणि खूप छान वाडा आहे.
<laughs>
आणि आत्ता आपल्यासोबत नवीन मेंबर आहे की ज्याचं आपल्याला सरप्राईज मिळालेलं आहे निरंजनने अचानक टाकून की लग्न झालंय आणि तो तो नवीन मेंबर आहे आपल्याकडे, तो म्हणजे मनीषा. स्वागत आहे तुझं पण लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you.
आणि मला आधी विचारावंसं वाटेल निरंजन की एक वेगळा सरप्राईज होता आमच्यासाठी लग्न म्हणजे, सो मला तेच जाणून घ्यायचंय की कधी भेटलात आणि कुठे सुरुवात झाली?
हम्म. <laughs> नाही, ही तर माझी मैत्रीणच आहे.
हा.
त्यामुळे अ, गेल्या तीन वर्षापासून आमची मैत्री होती. आम्ही ट्रॅव्हल एकत्र खूप करायचो आणि ट्रॅव्हलमध्ये आपल्याला माणूस कळतो.
हा. हम्म.
<laughs> तिला मी कळलो, मला ती कळली.
<laughs>
आणि मग अ, आम्ही आत्ता I think आम्ही अ, सिंगापूर मलेशिया साईडला होतो, तिकडनं आम्ही इकडे आलो आणि आम्ही घरी सांगितलं की आमचं असं असं आहे.
अच्छा.
आणि आमचं ठरलेलं की नोव्हेंबर डिसेंबर नंतर आपण लग्न बघू. घरचे बोलले नाही नाही, मुहूर्त आत्ताच आहे, मुलगी आवडलेली आहे, चला <laughs> शुभमंगल सावधान.
<laughs> वा.
आणि मग अ, झालं, मे मध्ये लग्न झालं. बऱ्याच सोशल मीडियावरती जूनमध्ये असं, अ, कारण मी पोस्ट एक महिन्यानंतर टाकलेले आणि अ, छान आम्ही डेस्टिनेशन वेडिंग केलं होतं मोरजिममध्ये, मोरजिम बीचवर केलेलं होतं.
बरोबर.
सो मजा आली, एक वेगळा अनुभव.
हम्म.
<laughs>
मनीषा, तुला विचारेन कारण तू पहिल्यांदाच ऑन कॅमेरा येतेस आमच्या चॅनलच्या निमित्ताने, कारण निरंजन आम्हाला भेटत असतो शूटिंगच्या निमित्ताने, पण लग्न झाल्यानंतर आता तू आम्हाला पहिल्यांदा भेटतेस. सो कसं म्हणजे निरंजनचं प्रोफेशन तुला माहिती होतं का? कशी तू म्हणालास ओळख झाली तुमच्या ग्रुपमध्ये, पण त्याचं प्रोफेशन कळल्यानंतर काय रिॲक्शन होती तुझी?
अ, नाही म्हणजे ॲज अन ॲक्टर तो इतकी छान ॲक्टिंग करायचा, कारण गणपती बाप्पा मोरयापासून मी त्याला बघते. अ, त्यात एखादं कॅरेक्टर लाईव्ह आणणं म्हणजे ह्याच्यामुळे मला तो खूपच आवडायला लागला. आणि मोर दॅन that त्याची एनर्जी खूप मॅग्नेटिक आहे ॲक्च्युली. आणि बडीज सुरू होत होतं तेव्हा, त्यामुळे त्याचं जे हार्डवर्क बडीजच्या बाबतीत होतं ते सगळं मी बघितलं. आणि हळूहळू अ, म्हणजे आमचे डीप कॉन्व्हर्सेशन्स व्हायला लागले because of buddies आणि बाकीच्या पण गोष्टी म्हणजे न्यूट्रिशन आहे, यामुळे बरेच आमचे डीप कॉन्व्हर्सेशन झाले. त्याच्यामुळे मला त्याचा मूळ स्वभाव कळला की तो कसा आहे.
हम्म.
बरं, गंमत एक सांगतो की अ, मी पहिल्यांदा जेव्हा हिला भेटलो तेव्हा ती न्यूट्रिशनिस्ट आहे म्हणून भेटलो होतो.
हा. अच्छा.
अ, आणि क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहे म्हणून मला असं झालेलं की जरा आपण व्यवस्थित जरा हिच्याशी बोलूयात, अ, कारण आपलं रुटीन म्हणजे तुला माहितीच असेल कसं असतं.
हो.
तर तेव्हा तिने खूप छान मला गाईडलाईन दिलेली आणि तिच्यामुळे अनेक बदल <laughs> माझ्या रुटीनमध्ये झाले.
हम्म.
आणि मग नंतर इतकी मैत्री चांगली झाली, अजूनही ती माझी मैत्रीणच आहे, म्हणजे बायको <laughs> आहे ती, पण तरी पण
वा.
हो, I think आम्ही फ्रेंड्सच आहोत असंच वाटतं अजून मला. म्हणजे सगळे मला प्रश्न विचारत असतात की तुला अ, कसं वाटतंय लग्नानंतर आणि अ, पण असं काही वेगळं वाटत नाहीये. तोच एक अ, म्हणजे मला छान वाटतं आमच्यामधलं, की आमची मैत्री अजून तशीच आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही बेस्ट फ्रेंड सारखेच आहोत अजून.
वा. आणि आज आपण अंबरनाथला आलोय कारण निरंजन अंबरनाथचा हे आम्हाला खूप वर्षांपासून माहितीये, पण तू बेसिकली कुठची आहेस आणि तुझं बॉर्न अँड ब्रॉटअप कुठे आहे?
हम्म.
अ, मी मूळची बांद्राची आहे. एम आय जी क्लब जर तुम्हाला माहीत असेल, कलानगर, अ, जिथे बाळासाहेब ठाकरे होते.
हम्म. वा.
मूळची तिथली आहे, पण माझी बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे मी ठाण्याला शिफ्ट झाली आणि ह्याने न्यूट्रिशनचं कन्सल्ट घेतलं होतं माझ्यासोबत. सो त्यानिमित्ताने आमची भेट झाली, आमचा छान ग्रुप झाला आणि आता अंबरनाथला येऊन तर मला खूपच छान वाटतंय, कारण कानसईत इतकी हिरवळ आहे.
हम्म.
सो हे सगळं खूप छान वाटतंय मला. म्हणजे लग्नानंतरचा माझा अनुभव खूपच छान होता इथे.
वा. निरंजन, कशी म्हणजे तू आता आम्हाला ओळख तर सांगितलीस, पण ती म्हणतात ना किती वर्ष अफेअर होतं तुमचं किंवा किती वर्षांपासूनची ती मैत्री आहे?
बापरे, <laughs> नाही, आम्हाला पण माहित नव्हतं किती वर्ष अफेअर होतं वगैरे.
<laughs>
अं, ते घडत गेलं, होत गेलं आणि आ- मैत्रीच होती.
हम्म. हम्म.
आणि आपल्याबरोबर कोणतरी एक छान अशी आयुष्यभर मैत्रीण असावी. आपल्याला पुढची काही वर्ष आपल्याला एखाद्या व्यक्तीमध्ये दिसतात की, तर ती म्हणजे मनीषा.
पण सुरुवात म्हणजे प्रपोजल कोणी मांडलं?
<laughs> मी मी हा.
तू.
निरंजनने मांडलं.
आणि तू
ते सुद्धा
हो,
लगेच?
काश्मीरमध्ये.
ते सुद्धा काश्मीरमध्ये.
<chuckles> ओके.
आमचा ट्रॅव्हलचा ग्रुप होता, आम्ही चाललेलो होतो आणि ट्रॅव्हलमध्ये अनेक छोटे मोठे अनुभव येत होते आणि त्यात तिने खूप छान हँडल केलं मला अं, आणि मजा आली.
हा.
आणि तेव्हाच मला कळलं की अरे, विचार करायला काही हरकत नाही.
अरे वा.
<laughs> नाही नाही.
पण तू लगेच होकार दिलास का थोडासा वेळ घेतला?
अ, नाही, मी वेळ घेतला, आम्ही अजून बोललो त्याच्यानंतर ऑफकोर्स.
<laughs>
आणि त्याचा स्वभाव इतका चांगला आहे, काइंड आहे तो, कम्पॅशनेट आहे, त्याचा ह्युमर खूप छान आहे. सो ॲज अ गर्ल म्हणजे तुम्हाला एका मुलामध्ये काय आवडतं ते सगळं त्याच्याकडे आहे.
<chuckles> हम्म.
सो मग हळूहळू ते होत गेलं.
वा. आणि आता इथे अंबरनाथ तुझ्या सासरी अर्थात सासू सासरे आहेत, खूप एकत्र कुटुंब आहे निरंजनचं. सो ते आता कशी हळूहळू रुळतेस आणि पहिली भेट सासू सासऱ्यांसोबतची कशी होती जेव्हा घरी सांगितलं तुम्ही सगळ्यांनी तेव्हा?
I think buddies कॅफेलाच त्यांची भेट झाली.
हो, अ, म्हणजे आई-बाबा पण ॲक्चुअली माझे फ्रेंडसारखेच आहेत, कारण आमचा जो फ्रेंड्सचा ग्रुप होता त्यामध्ये ते नेहमी यायचे बडीजला.
हा.
So मला इतकं छान वाटायचं त्यांच्याशी बोलायला आणि आत्तासुद्धा घरी आई म्हणजे अगदी माझी मुलीसारखीच काळजी घेते.
okay. हम्म.
त्यामुळे असं काही वेगळं वाटत नाहीये. ते खूप छान माझ्यासोबत असतात, आम्ही मस्त गप्पा मारतो.
<chuckles> हा.
तुला आठवत असेल तर बडीज कॅफेला जेव्हा तू Interview ला आली होतीस तेव्हा अ, मी सांगितलेलं की माझ्या मागे अनेक मित्रांची साथ आहे, त्या त्या- त्यामुळे मी हे नाव ठेवलं आहे बडीज सँडविच.
हो. येस.
कारण मी तर त्यातली एक मैत्रीण माझी ही आहे. अ, बाकीचे हळूहळू मित्र वगैरे सगळे तुम्हाला तर माहितीच असतील, माझे पार्टनर वगैरे, पण ही त्याच्या मागे होती.
अरे वा.
कारण सुरुवातीला हिने मला फायनान्शियली खूप सपोर्ट केला आणि त्याच्यानंतर जे उभं राहिलं मग अ, देवाच्या कृपेने खूप चांगलं चाललंय.
हम्म. येस.
<laughs>
आणि तुमचा तो जो सिद्धिविनायकचा ग्रुप आहे निरंजन, त्याच्यातही मनीषा?
हो हो, त्याच्यातही मनीषा असायची, पण ती
हो.
ओ अच्छा.
दिसायची नाही, आता दिसायला लागली आहे ती.
<laughs>
<laughs> जे शूटिंग करायचं ना माझे, जे
आधी त्याने
हा.
बऱ्याचदा मी स्टोरी इंस्टाग्रामवरती जे व्हिडिओज किंवा रील्स करायचो अ, सिद्धिविनायकच्या, तर तेव्हा शूटिंग सगळं ती बघायची मग.
येस.
<laughs>
ओके.
सो याचं बरंच शूटिंग मी केलंय, काश्मीर, राजस्थान,
हा. अरे वा.
अरे बापरे,
<laughs> मलेशिया.
<laughs>
सगळे मला विचारा, अरे शूट कोणी केलं तुझं, शूट
हो.
एक्झॅक्टली.
कोणी केलं?
तर त्याच्या मागे व्हिडिओग्राफर ही होती. <chuckles>
कॅमेरा मागची खरी तर मैत्रीण ही आहे. <laughs> पण अ, म्हणजे आज सणवार आहेत आणि गणेशोत्सवानिमित्त आज आम्ही इथे आलोय. पण अ, सण साजरे होण्यामागचं म्हणजे कारण एकत्र कुटुंब असल्यामुळे ना खूप गोष्टी आपल्याला नव्याने शिकाव्या लागतात.
हं.
सासूची कशी मदत होते आणि काय काय गोष्टी आता नव्याने शिकतेस? कारण प्रोफेशन आपलं इतकं बिझी शेड्यूल असतं.
हो.
सो आता हे हळूहळू तू शिकतेस, तर काय जास्त सासूच्या हातचं शिकलीयस?
हो, हॉनेस्टली सासू म्हणजे अ, मला काही करायलाच देत नाही खरं सांगितलं तर. पण ऑफकोर्स अ, त्या जेवण इतकं छान बनवतात, ते शिकायला मला खूप आवडतं. मी किचनमध्ये जाऊन मागे उभी राहिलेली असते, बघते की त्या कसं जेवण बनवतात. आणि apart from that obviously आता गणपती असल्यामुळे सगळ्याच गोष्टी शिकायला मिळतात. गणपतीची पूजा कशी करायची, सो पहिल्या दिवशी मी
अरे हो,
हं.
पूजा केली, अ, त्यामुळे मला खूपच छान वाटलं. आणि या सगळ्यांनी, बाबांनी पण खूप हेल्प केली पूजा करण्यासाठी. मी पूजा म्हटली सुद्धा.
यामागचा किस्सा सांगतो मी.
हां.
अं, काय झालेलं की बाबा पहिले सुरुवात अं, दरवर्षी बाबाच सांगतात. यावर्षी त्यांच्या चष्म्याला काहीतरी अशा स्क्रॅचेस आलेल्या होत्या, तर त्यांना नीट असं नीट दिसत नव्हतं. म्हटलं बाबा माझ्याकडे द्या ते, मी वाचतो.
हं.
आणि मी वाचायला घेतलं आणि <chuckles> अरे बाबा, माझी बोबडीच वळली. म्हटलं बाबा कसं काय वाचतात ते. मग मी ही बोलली एक मिनिट थांब मला.
हं.
मी म्हटलं तू नको, म्हटलं मी वाचतो, मला येतं बऱ्यापैकी.
हं.
तर तिचं काय झालं की तिने नंतर म्हणाले की दे मी वाचते. आणि नंतर तिने लिटरली पाऊण तासामध्ये इतकं शुद्ध अस्खलित अ, संस्कृतमध्ये ते काय तिने सांगितलं आणि वाचून दाखवलं.
हं.
आरतीपासून सगळं. म्हणजे यावेळेचा गणपती तिने बसवलाय आमच्या घरचा.
वॉव!
<chuckles>
आणि ही जी मित्रमंडळी, तुमचा जो ग्रुप आहे, तुम्ही म्हणतात अर्थात मगासपासनं, पण त्या मित्रमंडळींना तेव्हा माहिती होतं का की तुमच्या दोघांचं अफेअर आहे किंवा असं?
हा. नाही. नाही, नाही. अ, गंमत अशी की बऱ्याचदा मी डिस्प्लेला तिचा, म्हणजे मोबाईलच्या डिस्प्लेला तिचा फोटो ठेवायचा आमच्या दोघांचा.
हां.
तर सगळे म्हणायचे अरे तुमच्या दोघांचाच का ठेवला, आमचा का नाही ठेवला? तर मी म्हटलं अरे नाही, म- माझी गर्लफ्रेंड आहे. तर तो बोलतो चल उगाच त्या बिचारीला हे नको, ती शांत असते, उगाच तिला उगाच काही पण हे सगळ्यांना सांगतो गर्लफ्रेंड याची काही नाही.
हां. हो.
अरे म्हटलं खरंच गर्लफ्रेंड आहे माझी, असं काय करता तुम्ही?
हं.
मग ते पटायचंच नाही कोणाला, कारण आम्ही इतके अं, म्हणजे आम्ही सगळे ग्रुपनेच असायचो, आम्ही फ्रेंडली असायचो सगळे, धमाल मजा मस्ती आमची चालली, त्यामुळे कोणालाच असं काही वाटणार नाही.
हं. हं.
आणि मग नंतर जेव्हा आम्ही ठरवलं लग्न करायचं वगैरे असं आहे.
हं.
हो.
पण ते लग्नाचंही सरप्राईज मी ह्याच्यासाठी म्हणते कारण अचानक अ, दोघांचे फोटो सोशल मीडियावर आले आणि आम्हाला कळलं की अरे निरंजनचं लग्न झालंय आणि मालिका संपली होती आणि हा बराच फिरत होता, बऱ्याच ठिकाणी नवनवीन ठिकाणी एक्सप्लोअर करत होता. सो अचानक लग्नाचे फोटो पडले, पण डेस्टिनेशन वेडिंग झालं तू म्हणालास तसं.
हम्म.
सो हे प्लॅनिंग किती वर्षापासून किंवा किती महिन्यापासून कंटिन्यू चालू होतं की असं करायचंय?
<chuckles> नाही नाही, तुला सांगू, अं, आम्ही सिंगापूरवरून मलेशिया, मलेशियावरून आम्ही पेनांग, लंकावी आम्ही असं ट्रॅव्हल करत होतो.
कारण
त्याच्यानंतर थायलंडच्या पुढे कोलिपे नावाचा बीच आहे, तिकडे स्कुबा डायव्हिंग मला शिकायचं होतं. मग आम्ही असं ट्रॅव्हल प्लॅन केलेलं आणि ही सर्टिफाईड स्कुबा डायव्हर आहे. तर त्यामुळे मी म्हटलं की मी जस्ट बघायला येतो तुझ्याबरोबर, पण नाही, ती बोलली की नाही तुला माझ्याबरोबर पाण्यात यावंच लागेल. आणि चाळीस फूट खालपर्यंत वगैरे, म्हणजे कमाल, म्हणजे तो एक्सपिरियन्सच वेगळा होता. त्याचा आपण Interview नंतर सांगू, कारण तो एक वेगळाच आहे माझा ट्रॅव्हलचा एक्सपिरियन्स.
हम्म. हा.
पण त्या दरम्यान पण ती माझ्याबरोबर होती, खाली पाण्यामध्ये सुद्धा माझा हात धरून होती.
वा.
आणि अनेक देशातले सगळे मुलं मुली होते आमच्याबरोबर आणि सगळे एक्सपर्ट होते. आणि त्या दरम्यान आम्ही इकडे आलो नंतर आणि आमचं प्लॅनिंग होतं याच्या पुढचं कुठे कुठल्या कंट्रीमध्ये जायचं. तेव्हा आमचं ठरलेलं की आपण मालदीवला वगैरे जाऊयात. आणि आम्ही घरी येऊन सांगितलं की आमचं असं असं आहे आणि आमचं लग्नाचं प्लॅनिंग आहे नोव्हेंबर डिसेंबर नंतर कधीतरी करू. तर घरचे बोलले नाही, आधी लग्न करा आणि मग फिरायला जा, तुम्हाला जिथे फिरायचं तिथे फिरा. म्हटलं अरे आज कसं जमणार? नाही नाही, हा काय आता पंचवीस तीस दिवसांवरती मुहूर्त आहे, आपण काढूयात आणि आत्ताच आहे, त्याच्यानंतर मुहूर्तच नाही आहेत वगैरे असं घरच्यांनी आम्हाला सांगितलं. मग आम्ही पण विचार केला जाऊ दे, नंतर करणार ते आत्ता करणार, काय कशाला उगाच वेळ वाया घालवायचा.
हम्म.
मग आम्ही कसं बसं, म्हणजे कसं बसं नाही, आम्ही व्यवस्थितच केलं.
<laughs>
पण लिटरली एका महिन्यात आम्ही सगळी तयारी केली.
बापरे.
खरेदीपासून तिथे प्लॅनिंग करण्यापासून आम्ही गोव्याला गेलो.
मला मला असं वाटतं की पंचवीस दिवस होते फक्त आपल्या हातात.
हो, ट्वेंटी फाईव्ह डेज होते.
पंचवीस दिवसांमध्ये आम्ही गोव्यामध्ये गेलो, नंतर म्हटलं इकडे बघू तिकडे बघू, इकडे जा तिकडे जा, राहण्याची सोय लोकांची, कारण आपण बाहेर करतो डेस्टिनेशन वेडिंग, ते सगळं प्लॅनिंग इव्हेंट प्लॅनर आम्हीच होतो असं
हो.
<laughs> आणि मनीषा माझ्या मते कोकणातली आहे.
म्हणायला काही हरकत नाही.
सो मनीषा, कोकणातल्या कुठल्या गोष्टी निरंजनला आवर्जून शिकवल्यास की हट्टाने या शिक तू कोकणातल्या या गोष्टी, असं कुठले मागे लागली शिकण्याच्या?
हो. नाही, पण मी त्याला कोकणात घेऊन गेले
हा
अरे
लग्नाच्या आधी. त्याला दाखवलं कोकण किती छान आहे, सुंदर आहे.
ते कोकण एक्झॅक्टली तू कुठली कोकण म्हणजे?
सो अ, मी मालवण कट्टा सिंधुदुर्गची आहे ॲक्चुअली.
अच्छा, ओके.
<laughs>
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 तर ते काय वरची वाडी खालची वाडी असं
हो, सो वरच्या गुरामवाडीतली आहे मी. सो त्याला वरच्या गुरामवाडीत नेलं.
ओके.
तिथे आमची भराडी देवी आहे, त्याच्यानंतर लिंगेश्वर आहे.
हम्म.
हे सगळी देऊळ त्यांना त्याला दाखवली मी आणि त्याला खूप छान वाटलं ते.
वा.
आता अजून पुढे त्याला घेऊन जायचंय फिरायला.
<laughs> पण कुठली गोष्ट तू निरंजन मधली म्हणतात ना की त्याचं एवढं बिझी शेड्यूल आणि न्यूट्रिशन आहेस, तो कुठला अ, असं आहे ना की त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी चेंज कराव्या लागतात बिझी शेड्यूलमुळे, तो काय चेंजेस अजून तुला वाटतात निरंजनच्या या शेड्यूलमुळे करायला हवेत आणि तो हेल्दी आणि फिट राहायला हवा?
<laughs> हं, हं. <chuckles> बरोबर. I think अ, त्याची झोप अ, म्हणजे पूर्ण होते, पण तो उशिरा झोपतो. ती एक गोष्ट आहे जी मला बदलायची आहे, कारण माझी पण झोप आता बिघडलेली आहे त्याच्यामुळे. <laughs> कारण मला असं वाटतं की ते अ, शूटच्या शेड्यूलमुळे तसं झालंय. अ, पण I think ती एकच गोष्ट आहे.
हम्म.
बाकी तो खाण्याच्या बाबतीत म्हणजे जरी त्याने जंक वगैरे खाल्लं, तरी तो बॅलन्स करतो. घरचं खातो किंवा मी कधी त्याला सॅलड वगैरे काही दिलं तर हो, हो.
खूप चालतो.
हां, आणि सगळ्यात जास्त म्हणजे खूप चालतो आणि त्याच्यामुळे आता मी पण खूप चालायला लागले.
<laughs> छान आहे.
<laughs>
आणि माझ्या मते अ, निरंजन, ती तर तिचं प्रोफेशन तुला माहितीच आहे, तुला असं वाटतं की तिने आज काही थोडे चेंजेस करायला हवेत किंवा लग्नानंतर तिचं जे शेड्यूल बिघडलं असेल तर तुला काय वाटतं की तिने काय फॉलो करायला हवंय?
मला फॉलो करू नकोस एवढंच तिला मी सांगेन. तिचं व्यवस्थित रुटीन चालू आहे. म्हणजे मला असं व्हायचं की मी आता हे असं रुटीन लावतो, हे असं सगळं खातो, पण नंतर नंतर हळूहळू मी तिला बदलवलं आणि तिला सा- दाखवलं, अगं वडापावमध्ये पण टेस्ट असते, कधीतरी चालतो, असं काही नाही वगैरे.
हम्म. हं.
पण हळूहळू आता मी सुधारतो आणि ती तर काय म्हणजे तयारच आहे एका पायावरती.
हो.
आणि तुम्ही मध्यंतरी जर माझे व्हिडिओज वगैरे पाहिले असतील, एरियल योगा ती करते, त्यामुळे अं, तिने मध्यंतरी मला असं ते एरियल योगाला जेव्हा लटकवलं, उलटं केलं आणि जेव्हा गरगरलं तेव्हा कळलं की भाई अभी कुछ तो करना पडेगा अपना.
हं. हो, हो. हं.
यांच्यामध्ये स्टॅमिना खूप असतो म्हणजे या सगळ्या लोकांमध्ये, पण आपण पण जरा आता जरा फिट अँड फाईन.
हं.
सो आता माझं असं आहे की गणपतीनंतर अं, दिवाळीपर्यंत तरी एक छान रुटीन लावायचं, ॲटलिस्ट थोडं थोडं सुरुवात करूयात, दिवाळी मग नंतर न्यू इयर, मग असं ते रुटीन लागत जाईल.
हं. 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 पण तुझं फिटनेसचं पहिल्यापासूनच अ, तुला आवड होती ह्या फील्डमध्ये?
हो, ॲक्चुअली मी मास्टर्स इन बायोकेमिस्ट्री केलं आहे. अ, पण त्याच्यानंतर मला फिटनेसमध्ये काहीतरी करायचं होतं. सो मी विचार केला की मी न्यूट्रिशनमध्ये स्पेसिफिकेशन करते. सो न्यूट्रिशन मी केलं आणि त्याच्यानंतर बेसिकली शंभर किलोमीटर ऑक्सफॅमचं ट्रेल वॉक जे म्हणतात ते सुद्धा दोनदा कंप्लीट केलं आणि मग त्याच्यानंतर न्यूट्रिशन आणि एक्सरसाइज यामध्ये माझी अ, खूपच आवड निर्माण झाली आणि मग त्यानंतर मी न्यूट्रिशन कंटिन्यू केलं.
वा. आणि आता माझ्या मते दोघांशी खूप छान गप्पा झाल्यात आणि इथे आम्हाला यायला मिळालं, त्याच्यामुळे मनीषाशी खूप छान मनमोकळ्या गप्पा आम्हाला मारता आल्यात. आणि दोघांचं प्रोफेशनच इतकं बिझी आहे की त्याच्यामुळे एकमेकांना कुठेतरी ऍडजस्ट करणं हे भाग आहे आणि ते करालच तुम्ही दोघे.
हम्म. नाही, तिने मला खूप ऍडजस्ट करून घेतलं.
<laughs>
<laughs> माझं विचित्र आहे, ती बिचारी माझ्यामुळे ओके तुला यावेळी भेटायचंय, ओके यावेळी भेटते.
अच्छा, म्हणजे तिची साथ लाभली तुला तुझ्या पूर्ण आता ह्या जर्नीमध्ये.
<chuckles> हो हो एक्झॅक्टली एक्झॅक्टली. नाही मला खरंच अं, मला एक शांत व्यक्ती माझ्या बरोबर कोणतरी हवं होतं, बॅलन्स करणारं.
हम्म.
मी जरी धावपळीत असलो तरी कोणीतरी असं बरोबर समजवणारं कोणतरी हवं होतं.
हम्म.
आणि अं, ती तेवढी मॅच्युअर आहे आणि शांत आहे मुळात म्हणजे, आणि ती खूप साऱ्या गोष्टी खूप इझिली हँडल करते.
हम्म.
खूप मोठमोठे प्रॉब्लेम जरी आले ना तरी पण तिचं असतं की ओके होणार, हे असं करायचं आहे, असं करायचं आहे, असं आहे.
वाव.
म्हटलं ओके, कारण आपण जेव्हा बाहेर फिरतो ना तेव्हा आपल्याला कळतं. आणि हिच्या निमित्ताने मला पण कुठे कुठे अं, जायला मिळतं.
येस.
<laughs>
<laughs> सो येस, मजा आली आम्हाला, छान गप्पा मारल्यात आम्ही आणि छान एक अनुभव आम्हाला घ्यायला मिळाला तुझ्या वाड्यात येऊन. फक्त जाता जाता एक वाड्याची छोटीशी बाहेरची सफर घडवशील का आम्हाला?
येस येस येस, नक्की नक्की.
कारण
मी तर उलट तुला नेक्स्ट टाइम आग्रहाचं आमंत्रण करतो की इकडे तुम्ही सगळ्यांनी या.
नक्की.
आई तर खूप छान जेवण बनवते माझी, ते खा आणि मग आतला वाडा पण बघा.
हो. येस, नक्की नक्की.
<laughs>
पण कारण आता आमचा विषय असा झालाय की अं, बाप्पा आणि गौराई असल्यामुळे जे विसर्जन होतं ते वाड्यातच होतं, म्हणून आता हा वाडा आम्हाला बघायला आवडतो, कारण एवढी हिरवळ आहे इथे ना की मन प्रसन्न होतंय. इथे उभं राहिल्यावर खूप शांत वाटतंय. सो एक छो- छोटीशी झलक आपण बघूया.
Yes yes, please please. हे वडाचं झाड आहे इकडे आणि हे गेल्या काही वर्षांपूर्वी मी लावलं होतं, एकदम छोटंसं होतं आणि यावर्षी पहिल्यांदा त्याची पूजा झाली वडाच्या झाडाची आणि ते हिने केली इथे बसून.
वा.
त्याचे पण व्हिडिओ आहेत. <laughs> सो हे आहे.
<laughs>
त्याच्यानंतर इकडे अं, आपलं जास्वंदाचं झाड आहे, केळीची झाडं आहेत इकडे, आंब्याची झाडं आहेत. आंब्याची खूप मागच्या साईडला तर खूप सारी झाडं आहेत आंब्याची, पण अं, आता काही उरलेली आहेत.
हा.
आणि इकडे पहिले खूप मोठं झाड होतं, आता ते पडलं मागच्या वेळेला, पण इकडे एक दोन तीन चार पाच सहा अशी सहा सात झाडं मागच्या साईडला पण आहेत.
ओके. ओके.
सो आणि आ- अ, घरी आमच्या कैरीचं लोणचं खूप छान होतं.
अर्थात जे आज आम्ही अ, त्याची टेस्ट घेतलेलीच आहे, त्या <chuckles> वाड्यातल्या आंब्यांची मस्त टेस्ट मिळाली आहे.
तुम्ही खाल्लं असेल. Yes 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 yes. तर अ, ते लोणचं माझी खास आईने केलं होतं आणि याच कैऱ्यांचं आहे, याच झाडाच्या कैऱ्यांचं आहे.
हम्म. हम्म, वा वा वा.
<chuckles> आणि इकडे अशी अनेक झाडं आहेत, मागच्या साईडला पण आहे. इकडे छोटंसं आहे आता ते पावसामुळे आणि इकडे गाडी पार्क केल्यामुळे दिसत नसेल, पण इकडे असं बसायची सोय केलेली होती आम्ही लहानपणी.
ओके. वाव.
<laughs> तर ते अजूनही तसंच्या तसं आहे आणि मागच्या साईडला अजून बरंच आहे, पण तिकडे थोडं आता जरा पावसामुळे जरा अडलंय सगळं.
हम्म. पावसामुळे. <chuckles> अर्थात छान सुंदर वाडा आहे तुझा आणि माझ्या मते आत आतल्या वाड्यातही
<laughs> येस. इकडे पण रानचाफा आहे, अशोकाची ही झाड आहेत मोठी मोठी ही जी दिसत आहेत ही फार पूर्वीपासून आजीने वगैरे लावलेली.
आम्ही तेच विचारणार होते की असं जुनं झाड जे की तुझं फार पूर्वीचं असं कुठलं झाड आहे की जे तुमच्या वाड्यात फार पूर्वीपासून आहे?
निलगिराचं झाड आहे, उंबराचं झाड आहे. येस. अ, हे बघ, अ, हे जे झाड आहे ना हे अ, रानचाफा आहे हा.
रानचाफा, हा.
प- याला इतकी छान फुलं येतात आणि आम्ही सगळे मित्र, या बिल्डिंगमधले मित्र, इकडचे मित्र, आम्ही सगळे या झाडावरून उड्या मारून या कंपाऊंडमध्ये त्या कंपाऊंडमध्ये हे सगळं इकडे या साईडलाच, म्हणजे आम्ही या भिंतींवरून चालायचो वगैरे.
हा. अच्छा, हम्म.
तर हे सगळ्यात आवडीचं माझं फेवरेट झाड आहे हे बघ हे. हे आणि इकडे लटकायचं, इकडनंच हे करायचं, ते अजूनही तसंच आहे.
वा, त्यामुळे वाड्याची सफर छान आहे आणि निरंजन
आणि हे छान तुळशी वृंदावन आहे. हे फार माझ्या अ, पूर्वी आजीने बांधलेलं होतं.
येस,
त्याला फक्त आम्ही कलरिंग वगैरे करतो, बाकी ते आहे तसंच आहे. हे सगळं खूप वर्ष जुनं.
म्हणजे तितकं वर्ष जुनं आहे.
याच्या अ, याच्या आधी ना इथे कौलारू घर होतं, म्हणजे फार जुनं.
हा.
तुम्ही उंच माझा जो काही सिरियल बघितली असेल ना, त्यातली घरं कशी होती, त्या सिरियलमध्ये मी पण काम केलेलं, त्यामुळे अ, ते घर तसं होतं.
हो हो हो. अच्छा. हा.
आणि आता अ, याचं आम्ही जस्ट इकडे स्लॅब वगैरे टाकून वगैरे असं छान बांधलंय, म्हणजे खालती पण आहे, वरच्या साईडला पण आहे.
वा वा.
नेक्स्ट टाइम याल तेव्हा तुम्हाला नक्की. <laughs>
नक्कीच नक्कीच आम्हाला या वाड्याची सफर करायला आवडेल. आणि Manisha, thank you so much, पहिल्यांदा ऑन कॅमेरा आणि आमच्या चॅनलवर आली आहेस आणि निरंजनचे जे लाडके प्रेक्षक आहेत, त्याचे जे चाहते आहेत, त्यांच्यासाठी ही बातमी खूप गोड होती त्याच्या लग्नाची, त्याच्यामुळे आम्हाला गप्पा मारायलाही खूप उत्सुक होतो आम्ही. Thank you so much तुम्ही इतका वेळ दिलात त्यासाठी आणि पुन्हा भेटूच आपण.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.